हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हाय मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? I hope मजेतच असाल. तर आज आपण बनवलेला आहे मक्का सोया पुलाव. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपलं नवीनच आहे, त्यासाठी सपोर्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे आपले पाहत राहा. अगदी व्हेज थाळीपासून ते अगदी मटन थाळीपर्यंत ह्या छान छान आपले व्हिडिओ असतात राणी किचन डिशला. तर नक्कीच आवर्जून ह्या चॅनेलवरती तुम्ही जाऊन सर्व व्हिडिओ पाहू शकता आणि चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करू शकता. प्लीज फॉलो करा, सपोर्ट करा. तर आज आपण बनवलेला आहे मक्का सोया पुलाव. तर ही रेसिपी खूपच स्वादिष्ट आणि खमंग आणि हेल्दी अशी आहे, तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. अगदी हा सकाळचा नाश्ता अमेझिंग असा होतो आणि सर्व व्हेज ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून प्रोटीनयुक्त सर्व हा नाश्ता होतो आपला. तर नक्कीच त्यासाठी आपण काय साहित्य, कसं प्रमाण आहे, काय काय घेतलेलं आहे ते पाहणार आहोत. तर एवढा रुचकर हा स्वादिष्ट राईस लागतो पुलाव की नक्कीच तुम्ही हा लगेच बनवून पाहाल. एवढा साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. तर आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सर्व भाज्या मिक्स आहेत आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मक्का आणि सोया, सोयामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं आणि ओल्या शेंगांचे बी घातलेले आहेत. तर आणि मक्का हे सर्व आपण प्रोटीनयुक्त हे आहे जे आपण वाफलून त्याच्यामध्ये घातलेले आहेत. तेलसुद्धा जास्त नाही आहे, काय नाही, फक्त हा बासमती पुलाव आहे तो फक्त वाफलून आपण घेतलेला आहे आणि वापरलेला आहे. बाकी ह्याच्यामध्ये सर्व प्रोटीनयुक्तच म्हणजे प्रोटीनच पदार्थ आहेत. आणि त्याचबरोबर सलाड्स म्हणजे गाजर आहे आणि बाकी सर्व ढोबळी मिरची आहे, सर्व भाज्या आहेत. तर चला आपण कसं कसं प्रमाण घेतलेलं, काय काय साहित्य घेतलेलं ते पाहणार आहोत. तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. तर प्रथम आपण इथे तेल घालून घेतलेलं आहे. दोन चमच आपण तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जिरे घातलेले आहेत छान असे.
आणि त्याचबरोबर मी जे हे मका, सोया, गाजर आणि जे भुईमुगाच्या शेंगाचे बी हे सर्व मी वाफलून घेतलेलं अगोदर आणि छान असं वाफलून त्याच्यामध्ये घेऊन आपण आता इथे जिरे टाकलेले आहे तेलामध्ये. त्याचबरोबर इथे कांदा आणि मिरची घातलेली आहे. कांदा आता घा घालायचा आहे. इथे आहे लसूण अद्रकची पेस्ट आणि ते आहे कांदा आणि टॅमॅटो असं घालून छान असं हे परतून घ्यायचं आहे. सर्व मसाला असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता त्यानंतर आपण लगेच हळद घालून घ्यायची आहे आणि हा जो आहे पनीर मसाला तो पण ह्याच्यामध्ये तुम्ही घालून घ्यायचा आहे. ह्यानी स्वाद आपला छान हे स्वाद मस्त फ्लेवर येतो आणि छान रुचकर चवीला लागतो आपला राईस पुलाव. तर छान असं हे परतून घेतलं आणि त्यानंतर पाहू शकता इथे मी सगळं वाफललं होतं. मका, सोया, शेंगदाण्याचे बी, ओल्या शेंगदाण्या ओल्या भुईमुगाच्या शेंगाचे बी, गाजर, हे सोया ते सर्व मी वाफलून घेतलं होतं. मी हे आता सगळं घालून घेतलं आहे, मीठ घातले आहे चवीनुसार. आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. लगेच कोथिंबीर घातलेली आहे मुठभर, बारीक चिरून घेतलेली अशी मुठभर कोथिंबीर घालून घेतली. आणि त्यानंतर आता आपण राईस होता तो वाफलून घेतलेला तो बाजूला ठेवलेला आहे, तर तो आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे पाहू शकता किती सुंदर असं दिसत आहे. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, एवढं ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे. तर आता इथे मी बाजूला राईस वाफून वाफलून घेतला होता. पाहू शकता त्याच्यामध्ये वाफलायला मी लवंगा घातलेल्या, तमालपत्री घातलेलं आणि हा मोकळा सुट्टा भात करून घेतलाय वाफलून. तो आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातलेला आहे. सर्व ह्याच्यामध्ये घालून आता फक्त परतायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे, बाकी आता काही करायचं नाही. तेवढा स्वादिष्ट आणि खमंग असा हा राईस बनतो. नक्कीच तुम्ही नाश्त्याला असा पुलाव बनवून खा, सोया पुलाव, मक्का सोया पुलाव असा बनवून खा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल. नक्कीच रेसिपी ही एकदा ट्राय करून पहा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून पाहताय ते नक्कीच एकदा कमेंट्समध्ये सांगा, कारण माझ्या व्हिडिओला कुणीही लाईक करत नाही, फॉलो करत नाही आणि कमेंट्स करून कोणीच सांगत नाही. तर प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा आपल्या गरिबाचे व्हिडिओ रेसिपीचे असतात, असे वाईट वगैरे काहीच नसतात. तर नक्कीच एकदा लाईक करा आणि शेअर करा आणि ह्या रेसिपी तुम्हाला आवडतात का नक्कीच एकदा कमेंट्स करून सांगा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि प्लीज प्लीज कमेंट्समध्ये का एकदा नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर हो म्हणून सांगा, नसेल आवडली तर नाही म्हणून सांगा, पण कमेंट अवश्य एकदा करा, जेणेकरून मी वाचून तुमच्या कमेंटला रिप्लाय देईन. Thank you so much.